मालवणमधील शिवरायांच्या पुतळ्याजवळील जमीन खचलेली आहे. या पावसामुळे पुतळ्याजवळील जमीन खचल्याची माहिती मिळतेय. प्रशासनाकडून तातडीनं दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. चबुतरा आणि पुतळ्याला कुठलाही धोका नाही असं देखील सांगण्यात आलंय. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळील जमीन पावसामुळे खचल्याची माहिती समोर आलेली आहे. या घटनेबाबत सार्वजनिक बांधकाम मंत्री Shivendraraje Bhosale यांनी स्पष्टीकरण दिले. पुतळ्याला किंवा चबुतऱ्याला कोणताही धोका नसून परिसरात झालेल्या खचण्याची तात्काळ दुरुस्ती करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत असं त्यांनी सांगितलंय. तर कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी आवश्यक ती खबरदारी घेत असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे.
पहिलं तर पुतळ्याला आणि पुतळ्याचं जे फाउंडेशन आहे त्याला कुठलाही धोका हा नाही आहे. पुतळ्याच्या आजूबाजूला जे भराव केला होता त्या भरावातल्या काही भागातली माती, थोडा पाऊस जास्त झाल्यामुळं थोडी माती त्या भरावातली खचलेली आणि त्याची तात्काळ दुरुस्ती वगैरेच्या सूचना दिलेल्या आहेत.
Zee 24 Taas.